झालेलं आहे. या ठिकाणी जागा वाटपाचं सूत्र ही दोन्हीकडून महाविकास आघाडी आणि भाजपमध्ये. महाविकास आघाडीचं काय स्टेटस आहे महाराष्ट्रातलं जागा वाटपाबाबत?
महाविकास आघाडीची पहिल्या बैठक झालेली आहे, दुसरी बैठक लवकर होती आहे. या आठवड्यामध्ये ती बैठक अपेक्षित होती. मला वाटतं की सोमवार मंगळवारपर्यंत पुढची बैठक अपेक्षित आहे. आणि पहिल्या बैठकीमध्ये जवळपास ऐंशी टक्के काम वाटपाचं जवळपास पूर्ण झालेलं आहे. फार तर एक दोन चार जागेच्या संदर्भामध्ये तेवढा एक विषय शिल्लक आहे. आणि पुढच्या बैठकीमध्ये, कारण आघाडीचा मध्ये दोन चार बैठका होतच असतात, एका बैठकीमध्ये सर्व काही वाटप होऊ शकत नाही. आणि पुढच्या बैठकीमध्ये मला वाटतं महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अंतिम होईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ताकदीनं या सगळ्या लोकसभा निवडणुकीला पुढे जाईल.
अं,
आज
देवरा देवरा देवराचा जो प्रश्न होता, देवराचा जो प्रवेश होता तो दिल्लीतूनच ठरला होता आणि त्याची सूत्र सुद्धा दिल्लीतून हलवण्यात आली असे एकनाथ शिंदेना वेळोवेळी अशी माहिती
मला माहिती नाही आता दिल्लीत ती महाशक्ती एकनाथ शिंदेजींची काय करते, ते महाशक्ती जे ठरवेल ते हे करतील, नाहीतरी महा महायुतीमध्ये गेलेले घटक पक्ष यांची स्थिती भविष्यात गुलामासारखी होणार आहे. महाशक्तीचे गुलाम म्हणून यांना राहावं लागेल, गुलामगिरी करावी लागेल आणि गुलामगिरी करायची नसेल तर महायुतीतून बाहेर पडावं लागेल.
आज उद्धव ठाकरे आज पत्रकार परिषद या विरोधात पत्रकार परिषद.
उद्धव ठाकरे आज पत्रकार परिषद घेत आहे. अध्यक्षांचा जो निर्णय आला त्याचा त्याचा विरोध करत आहे. महत्वाची गोष्ट की त्यांच्यासोबत काही वकील देखील त्या पत्रकार परिषदेत असतात.
नाही, असं हे अध्यक्ष नार्वेकरांनी दिलेला निर्णय हा अंतिम नाही आणि दिलेला निर्णय अयोग्य आहे अनेक विधिज्ञाचं मत आहे. त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन त्यांनी तो निर्णय दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने जो व्हीपची निवड अवैध ठरवली त्यालाच त्यांनी व्हीप म्हणून मान्यता दिली. असे अनेक निर्णय आहेत, त्या निर्णयामधल्या अनेक गोष्टी आहेत की ज्यामध्ये संविधानाला धरून, कायद्याला धरून तो निर्णय नाही, हे अनेक ज्येष्ठ विधिज्ञाचं मत आहे, हे आमचं मत नाही. त्यामुळे त्यांच्या निर्णयाला विरोध दर्शवणारी जर भूमिका उद्धवजींनी घेतली असेल तर ती योग्य आहे.
काँग्रेसचं समर्थन.
आंबेड आंबेडकरांनी एनडीए सोबत यावं, जर ते आले तर रामदास आठवलेंनी म्हटलं की मी त्यांना माझं मंत्रीपद देईन.
आता सध्या रामदास आठवले कोणत्या ठिकाणी आहेत हे त्यांना ठाऊक. त्यांची स्थिती सध्या तरी जो घाट बताए वो घाट का पानी पीना, उससे ज़्यादा उनकी स्थिति मुझे नहीं दिखाई देती. भारतीय जनता पक्ष त्यांना जो घाट दाखवेल त्या घाटातलं पाणी पिणं आणि त्या घाटावर बसून राहणं एवढीच त्यांची स्थिती आहे.
महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. भाजप लोकसभेच्या बत्तीस, अजित पवार सहा आणि शिवसेना दहा असं ठरलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या
ते दहा आणि सहा जे दोघांचे ठरले ती सुद्धा भाजपच ठरवेल अशी आमच्याकडे माहिती आहे.
अ, काल बीएसपीने वेगळं लढण्याचा निर्णय घेतला, काय वाटतं? म्हणजे मागच्या चार पाच लोकसभेच्या आपण जर का जागा बघितल्या, निवडणुकांचे आकडे बघितले तर बीएसपीचा जो कॅडर आहे तो काँग्रेसच्या मतांची कापणी करताना पाहायला दिसतो. यावेळी
महाराष्ट्रात महाराष्ट्रात असं होणार नाही. महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक आहे, युपीमधल्या निवडणुका ज्या पद्धतीनं अंडरस्टँडिंग ठेवून लढल्या गेल्या बीजेपी बरोबर, हे देशातील जनतेला ठाऊक आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. स्वतंत्र लढवलं तरी त्यावर फार काही फरक पडेल असं मला वाटत नाही.
अजित गुलाबराव पाटील म्हटले की अजितदादा आमच्याकडे आले तेव्हापासून आमच्यावर खोक्यांचा आरोप बंद झाला.
नाही, आता आरोप आल्यानंतर डबल खोके झाल्यानंतर लोकांना बोलताना त्रास होतो, त्यामुळे डबल खोके बोलू बोलताना तोंडाला त्रास का करून घ्यायचा म्हणून लोक बोलायचे थांबलेत.
जानकर म्हणतात महाविकास आघाडीत जागा दिल्या तर आम्ही तिकडे जाऊ, बच्चू कडू म्हणतात आम्ही गेम करू, तर सदाभाऊ खोत यांनी म्हटलं की मुंगी सुद्धा हत्तीला पराभूत करू शकते. तर महायुतीत नेमकं चाललंय काय असा प्रश्न.
सगळे एम्बिशियस लोक आहेत. हाय एम्बिशनवाल्या लोकांचा सत्तेसाठी ज्यांची भूमिका सर्वोच्च आहे, जनतेच्या सेवापेक्षा सत्तेला महत्त्व देणारी ज्यावेळेस मंडळी एकत्र येतात त्यावेळेस सत्तेला सलाम करणारी माणसं स्थिर राहू शकत नाही. आणि आता महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये सहभागी झालेली जी मंडळी आहे ही जनतेच्या सेवेसाठी नाही तर या देश या राज्यातील एकूण राजकीय जी स्थिती होती किंवा राजकारणाची संदर्भातला एक सन्मान होता, मान होता, तो या पक्षफोडीनंतर पक्ष फुटून गेलेल्यांच्या संदर्भात तो राहिलेला नाही. जनसामान्यामध्ये राजकारणाच्या संदर्भात अत्यंत वाईट मेसेज गेलेला आहे. अत्यंत घृणास्पद लोक आमच्याकडे बघतात. यावरूनच यांची एकूण स्थिती कशी होऊ शकेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.